साठी टाळ्या वाजवा पुन्हा एकदा.
चालू कुस्तीला विशालभाऊ टिंगरे यांचे 2000, भरतदादा टिंगरे यांचे 1000, प्रतापदादा टिंगरे यांचे 500 रुपये, सचिन भाऊ टिंगरे यांचे 1000, नितीन शेठ टिंगरे गाडा मालक 1000, कुणालदादा टिंगरे यांचे 1000, भरतदादा टिंगरे यांच्याकडे जमा करा पैसे.
आणि एक नंबरची कुस्ती पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध योगेश पवार ही कुस्ती तयार राहा. बोला.
सन्मान करायचा कामगार ते दत्ताभाऊ सातव, संजयराव टिंगरे, दिलीप दादा टिंगरे सन्मान करण्यासाठी यायचंय. विजय भाऊ परांडे, संजय टिंगरे, विशाल परांडे सन्मान करायचं. चला मान्यवरांनी. चालू कुस्तीला फायनल सम्राट रामदास नाना चौधरी यांचे 500 रुपये रोख स्वरूपात.
संग्राम आणि सुजय कुस्ती करा. टाकेत हात घालून आक्रमक होतोय जमदाडे. पंच म्हणून आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा आमले.
विश्वास टिंगरे सन्मान करण्यासाठी व्यासपीठावर यायचंय.
आणि एक नंबरच्या कुस्तीला कैलासवासी ऋषिकेश नेताजी टिंगरे यांच्या स्मरणार्थ धानोरी टायगर ग्रुप आणि टिंगरे सरकार ग्रुप यांच्यातर्फे चांदीची गदा. ही कुस्ती संपल्याबरोबर धानोरी मल्ल सम्राट पुरस्काराचं वितरण होईल आणि शेवटची कुस्ती लागेल आणि पंचांचाही सन्मान होईल. नोंद घ्या.
अभिनंदन टिंगरे यांचे 500 रुपये चालू कुस्तीला. फायनल सम्राट रामदास चौधरी नाना यांचे 500 रुपये जमा.
शबाश.
प्रमोद टिंगरे यांचे चालू कुस्तीला 500.
रोहिदास.
एक
आक्रमक झाला जमदाडे पैलवान. पापण्या मिटूच नका.
प्रमोद टिंगरे 500 रुपये जमा चालू कुस्तीला. 1000.
पुढची सगळी मागे सरून बसा. आता लोकांना कुस्ती बघू द्या. एक कुस्ती चालू आहे, सगळं शांततेत चालू आहे. थोडी कळ काढा सगळ्यांनी. आता कार्यक्रम आटोक्यात आलेला आहे.
शेवटच्या कुस्तीचे पालन आतमध्ये बोलवा ना सर.
आपले 3-4 सत्कार आहेत, कारण गरम झाले की कुस्ती लगेच लागावं लागते. गरम होत आहेत ते, गरम चालू आहे.
झाले, हा,
मशीन तापवायला सुरुवात झालेली आहे पृथ्वीराज आणि योगेशची. आणि एक नंबरच्या कुस्तीवरती कैलासवासी ऋषिकेश नेताजी टिंगरे यांच्या स्मरणार्थ धानोरी टायगर ग्रुप आणि टिंगरे सरकार ग्रुप यांच्या वतीनं चांदीची गदा.
चालू कुस्तीला गोलपलन यांच्या दोन्ही पलनाला 1-1 हजार रुपये.
शबास सुजय. संजय कुस्ती करा, माऊली कुस्ती करा. एवढ्या दमानं कुस्ती होती का तुमची? किती वेळ अंदाज घ्यायचा, किती वेळ डोक्याला डोकं लावणार आहे?
दोन्हींनाही अनेक मैदानांचा अनुभव, अनेक स्पर्धेचा अनुभव आहे. शबास सुजय, माऊली शबास. कुस्ती करा, अटॅक, आक्रमण पाहिजे संजय. माऊली कुस्ती करा, चला नावाला साजेशी कुस्ती करा. शबास शबास, अशी कुस्ती.
प्रमोद तात्याचं 500 रुपये बोलावण्यासाठी आणि अविनाशदादा टिंगरे यांचं 500, माऊली टिंगरे यांचं 1000.
अजूनही माणसं जागा सोडायला तयार नाही.
अतुल दादा टिंगरे यांचं पण 1000.
गावकऱ्यांनी खऱ्या अर्थाने एका चांगल्या शिस्तीचा प्रत्यय यावर्षी घडून आणलेला आहे. वरचे वैयक्तिक 10,500 इनाम.
गणेश आंबीर टिंगरे यांचं 1000 त्या
7-8 हजार मला दे म्हणा, व्हिडिओ काढायचा.
शबास माऊली आणि संजय कुस्ती करा.
ते हजार.
देतो देतो थोड्या वेळाने.
नाही नाही हो, किती वेळ, किती मिनिटाचा करायचा व्हिडिओ?
कर पूर्ण, तुला काय नाही, 256 512 आहे काहीतरी तो. मी नाही बघत.
चालेल चालेल.
तू परत चालू ठेव बघ. अख्खं 4 तास शूटिंग काय अडचण
हा ठीक आहे ठीक आहे.
शबास संजय आणि संग्राम कुस्ती करा. पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता संजयचा. कुस्ती सोडवली जाणार नाही. एक अटीतटीची लढत चालू आहे.
भैया लागन रे बाबा, तू असं खाली गदे तोंड खाली कर की गदे तोंड.
शबास संग्राम आणि माऊली, चला कुस्ती करा. सुजय कुस्ती करा, वेळ दौडू नका. हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे. आज संग्राम जमदाडे सुजयला तगडा जाणार का सुजय पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करणार? शबास, दोघे एकमेकाचा अंदाज घेत आहेत, पण रिस्क घ्यायला कुणीच तयार नाही. चला, धोका पत्करण्याची कुणाची तयारी दिसेना झाली. मी मगाशी पुण्यातल्या तालमींचा इतिहास सांगत होतो.
गोकुळ वस्ताद तालमीचा इतिहास मगाशी पहिलवान लढून गेला गावडे. गोकुळ कुंभार नावाचं व्यक्तिमत्व जालन्याचे भुसार मालाचे व्यापारी होते. भवानी पेठेमध्ये तालीम होती अगोदरचीच, पण गोकुळ असताना कुस्तीचा नाद होता आणि त्यांनी त्या तालमीचा जीर्णोद्धार केला भवानी पेठेमध्ये. पुढं ते दररोज येऊन बसायचे आणि त्यांच्या मृत्यूनंतर ती तालीम गोकुळ वस्ताद तालीम नावानं प्रसिद्ध झाली पुण्यामधली. स्वर्गीय रुस्तमेंद्र बिराजदार मामांनी त्या तालमीवरती चार चांद लावले आणि खोऱ्यानं पदकं ओढणारी तालीम म्हणून सबंध महाराष्ट्रभर भारतभर प्रसिद्ध झाली. त्या स्वर्गीय रुस्तमेंद्र हरिश्चंद्र बिराजदारांच्या तालमीमध्ये अनेक महाराष्ट्र केसरी झाले. अर्जुनवीर काकासाहेब पवार, अर्जुनवीर राहुल आवारे, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रणजित नलावडे, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार, समोर बसलेले गणेश काशीद, दत्ता गायकवाड, ओ छडी टाक, राहुल काळभोर, चंद्रास निमगिरे, असे कितीतरी पैलवान त्यांच्या तालमीमध्ये तयार झाले. तुम्ही गाफीलच राहायचं नाही. हा चला चला चला, हा गाफील कोणीच राहू नका. तोंड फक्त फिरून घ्या वाटलं असतं. हा चला. कुस्ती ही अटीतटीच्या आर पारची लागलेली आहे. एकदा सर्वांनी बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. एक नाम तत्व दृढ धरी रे म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी सदा जपे आधी, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. सर्वांनी एकदा हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. बोलो बजरंग बली की. ज्यांनी ज्यांनी हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ देणार नाही. आणि मी काळ्या जीवाचा लक्षात ठेवा. हात वर करा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. बॅकथ्रो मारण्याचा प्रयत्न होता. भारत माता की. भैरवनाथाच्या नावानं आक्रमक झाला इकडं संजय तनपुरे. देवाची भीती घातली की लोक हात वर करतात आणि जय म्हणतात. ही देवाची ताकद आहे. जिथं विज्ञान थांबतं तिथून अध्यात्म सुरू होत असतं. लक्षात ठेवा, तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये परमेश्वर बसलेला आहे, फक्त तो ओळखायला आला पाहिजे. काळाची गरज आहे. लोक देवळात समोर गेली तर हात जोडायला सुद्धा लाज वाटते लोकांना. आज अवघड परिस्थिती झालेली आहे आणि हे कुस्तीच्या मैदानामध्ये घडतंय. लोक परमेश्वराचा नामोल्लेख करतायत. कमीत कमी कानानं तरी तुमचं पाप कमी होणार आहे. शाबास.
एकदा एवढं एकदा झालं की मग करूया. शबास. कांतीलाल शेठ परांडेचे 500 रुपये. शबास संजय, चला काहीतरी घडायला पाहिजे माऊली. संग्राम चला कुस्ती करा. हो अद्याप नाही. अरे बाप रे बाप, पुन्हा बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न होता. गिस्सा गिस्सा गिस्सा, अद्याप नाही. टाळा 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 टाळा. काय कुस्ती झालं वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं नागाच्या फण्यासारखं असावं.
टाळ्या वाजवा, टाळ्या. प्रोत्साहन प्रेक्षकांनी प्रोत्साहन वाढतोय, टाळ्या वाजवा. आली की मराठी कुठे?
हो हो हो, अकलूजचे हलगीवाले लईच कोपऱ्यात बसलाय का? गार लागायला लागलं काय? रण हलगी रणात वाजवायचं वाद्य, पिढ्यान पिढ्याची परंपरा जपणारी ही पोरं आहेत. प्रत्येकानं त्याच्या कुवतीप्रमाणे व्यवसाय पकडलेला असतो आणि त्याच्या माग परंपरा असते, वारसा असतो, तो जपण्याचं काम प्रत्येक जण करत असतो. डॉक्टरच्या घरामध्ये डॉक्टर तयार होत असते, वकिलाच्या घरात वकील तयार होत असते, पैलवानाच्या घरामध्ये पैलवान तयार होत असते. आजकाल पैलवान की लोक विसरायला लागली. आम्हाला छान छान इतिहास सांगितला, मगाशी सांगितलं 1857चा उठाव करणारे पैलवान होते. तुम्ही बुधवार पेठेत गेले ना, दगडूशेठ हलवायला जो नतमस्तक होता ना, तो गणपती बसवणारे सुद्धा दगडूशेठ हलवाई पैलवान होते. लक्षात ठेवा, एवढं सोपं नाही. पैलवानाचं या महाराष्ट्रावरती, या देशावरती भरपूर उपकार आहे. 1857चा उठाव घडवणारे सगळे पैलवान होते. शिवप्रभूंना स्वराज्य स्थापन करण्यासाठी बळ देणारे अनेक पैलवान होते. एवढं सोपं नाही, एका दिवसात उभं राहिलं नाही. अनेक माता माऊल्यांनी आपली मुलं हसत हसत या देशासाठी दिली, सगळी पैलवान होती. पुण्यामध्ये सँडची हत्या करणारे चापेकर बंधू चांगले पैलवान होते. वासुदेव बळवंत फडके सारखा पैलवान होता. महात्मा फुलेंसारखा ज्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि पहिला शिवजन्मोत्सव साजरा केला, ते महात्मा फुले पैलवान होते. का आणि कशासाठी आपण इतिहास विसरतो हे कळत नाही. आज क्रिकेट आणि दुहेरी पट हो, तुमचं क्रिकेट आज आलंय, टेनिस आज आलं. हो, बॅकथ्रो मारण्याचा प्रयत्न होता संजय तनपुरेचा, त्याचा हुकमी डाव आहे. आणि या अशीच कुस्ती लागली होती आपण गेल्या वर्षी वाकडला, बरोबर का? संकेत ठाकूर आणि हा सुजय तनपुरे अशीच वादळी आणि तिथंच बॅकथ्रो मारला होता.
चालू कुस्तीसाठी विशालभाऊ टिंगरे यांचे 2000, सचिन भाऊ टिंगरे यांचे 2000, भरतदादा टिंगरे यांचे 1000, नितीन शेठ टिंगरे यांचे 1000, कुणालदादा टिंगरे यांचे 1000,
वा.
हा अविनाशदादा टिंगरे यांचे 1000 रुपये,
आणि दोघेही हिस्सा बांधण्याच्या तयारीत
रामदास दादा चौधरी यांचे 500 रुपये, प्रमोद तात्या टिंगरे यांचे 1000 रुपये.
पुन्हा घिस्साच्या तयारीत. अद्याप नाही. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. इड्या डोक्याचं काम नाही कुस्ती करणं. डाव आणि प्रतिडावाची उकल असावी लागते. निकाल काढला तर छडीना खाण्याची भीती असते. तिथून वाचला खाली गेला तर सपटून बसावं लागते. किस्सा मारताना तर अंगाव बी जायची तयारी पाहिजे, अंगाव घ्यायची बी तयारी पाहिजे, ब्रिज करायची बी तयारी पाहिजे. कोणी म्हणत असेल ना दहावीला मार्क काही पडले तालमीत पाठवा, अजिबात तालमीत पाठवू नका. हुशार आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. इड्या डोक्याचं काम नाही कुस्ती करणं. माणसं म्हणतात की पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतोय. हो, पैलवानाला दोन मेंदू असतात, एक पायात असते आणि डोक्यात असते. जमिनीपासून निघालेल्या संवेदना आणि किस्सा डोक्यात जाऊन त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते. आणि सुंदर किस्सा. हो, मुळशी केसरी भरत धयगुडे यांचा बदला संजय तनपुरे पैलवान विजय झाला.
हलगी वाले, उठा उठा लवकर, हलगी वाले, हलगी वाले उठा,
संजय थांब, हे संग्राम, संग्राम थांब.
हलगी वाले.
हो हो हो, संग्राम तूही थांब, तुझंही कौतुक आहे. त्यांनी चांगली लढत दिली, त्याच्यासाठी पण जोरदार टाळ्या होऊन जाऊया.
सचिन भाऊ टिंगरे.